कमेंट खूप आल्या की दादांसोबत व्हिडिओ टाक, दादांसोबत व्हिडिओ टाक. दादांना व्हिडिओ बनवाय आवडेच ना, त्यांनी व्हिडिओ बनवूच देत नाही. जिथं पण आम्ही त्यांना मी खूप फिरवलंय तरी पण ते काही व्हिडिओ काढू देत नाही. तर आज ते जाणार पण आहेत, म्हणतात जातो म्हणून.
नाही जाणार.
<laughs> पोरांनी तर त्यांची बॅग नाही तुमची, बघा बॅग आहे का घरात?
जावं लागेल आता.
पण बॅग नाही की.
मधुबन.
दादा तुम्ही येत आहे, 3च दिवसाचं नियोजन कसं करून येत आहो?
आम्ही आम्ही कशी काळजी करत आहोत त्यांची, तशी तुमची बी काळजी.
भरपूर झाले. हा हा ना मग ते.
काळजी तर करणार आहेतच त्यांचे तर सगळे ते पोलीस इकडे गाड्या अशा ट्रिंग ट्रिंग करत येतील त्यांना घ्यायला. आणि तिकडले व्हिडिओ काळजी न करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, सगळेच व्हिडिओ बघतात आणि कमेंट फक्त कोणी करत नाही. त्यांना माहीत आहे की इथं काय चाललंय काय नाही, फोन येत असतो. तर त्यांना मला काही जण म्हटले दादांना काय फिरवतोय का नाही, व्हिडिओ काढ की, व्हिडिओ टाक की. खूप कमेंट आल्या, एवढा मोठा माणूस तुमच्या घरी राहतो, राहून आवडीने येतो. परत अजून कमेंट होती, तुम्ही नशीबवान आहात, एवढा श्रीमंत माणूस तुमच्या घरात राहतो. काही कमेंट अशा होत्या, एवढे मोठे व्यक्ती असून त्यांचा घर बंगला असा किती ते प्रोफेशनल असून ते तुमच्याकडे राहतात. त्यांचा आमच्या दादाचा तोच तर स्वभाव आहे. हा पाठीमागे माझा सामत दादा आणि त्याच्या इकडं बसलेला हा माझा दादा, हे दोन्ही माझ्यासाठी एकच आहे. <laughs> लगेच बदलले यांनी. मला म्हणतात तू देवाची नको पदवी देत जाऊ. देव नाही म्हणत मी, पण माणूस रूपी देव जर कोणी बघितला असेल तर तो मी आहे आणि नशीबवान मी आहेच, कारण असा व्यक्ती पण मला भेटलाय. काहींच्या कमेंट, दादा आला की टून, एक दोन कमेंट अशा आहेत काय, ओ कल्याणचे दादा तुम्ही तिथंच बाजूला कुठं तर राहायला या, म्हणजे हा नेता सुधारेल, ट्यून चेंज होतो असं. असं नाही, मी चुकी बघूनच बोलतोय, त्यांना पण समजतंय. आता सध्या तरी ठीक आहे, असंच ठीक राहिलं तर मला तर लय जोर.
काढून घे, चल मी तिथे राहतो काठी घेऊन.
काय करू?
दूध काढून घेतो.
काठी काठी कशाला हवी?
मस्त तुला मारते ना. चल ना तू ट्राय तर कर.
दुपारी काय म्हणले दादा तुम्हाला सांगतो. आम्ही आलो धाराशिवला गेलेलो, आलो आम्ही परत. आल्याच्या नंतर दादांना म्हटलं मी आराम करा, कारण ते म्हणतात ना आज जाणार. माझा तर ते जाणार म्हटले की अर्धा जीव निघल्यागत होतोय, पण ते म्हणतात मी राहत नाही, म्हणजे जायचं आहे. पोरांनी तर बॅग वगैरे लपवल्यात, त्यांचा तिकीट वगैरे पण मी लपवला होता. परत म्हणलं तो तिकीट ते नाही ऐकत ना, म्हणून दिलाय मी त्यांच्याजवळ तिकीट. मग त्यांना म्हटलं दादा आराम करा. ते म्हणतात काय रे मला आरामाचा आलाय कंटाळा, चल तुझे ते शेळीचे पिल्लं घेऊन चाराय जाऊ. लय हसलोय मी.
खरं त्यांनी तसं म्हणले की चल हे पिले घे, आपण थोडंसं फिरून आणू. मी म्हणलं काय दादा नको, लोक मला नाव ठेवतील म्हणलं की बघ या एवढ्या मोठ्या दादाला शेळ्या चारायला लावल्या तिकडं ऊस तोडायला. पण त्यांनी खरंच मी त्यांना घेऊनच जाणार होतो ऊस तोडायच्या ठिकाणी एक दिवस, पण कसं त्यांना नको त्रास, ते ऊन वगैरे नाही सहन होत त्यांना.
लई त्रास आहे पण राहिले.
माझा भाऊ जातोय जातोय जातोय, हा रट लावलाय. पोरांनी बॅग कुठं लपवली? इथं त्यांनी बॅग ठेवली होती, पोरं गेले पळून आतमध्ये ठेवले लपवून.
तुमची परीक्षा आली ना का मग या तिकडे या, आपण गरम पाण्याच्या कुंडावर पण जाऊ. गरम पाणी नाही माहिती ना त्यांना?
नाही, मला पण नाही माहित.
नदीमध्ये झरा आहे बाबा, गरम पाणी निघतं तिकडून. आपण वरती वरती यायचं, जसं आपल्याला गरम लागेल ना तसं वरती यायचं. थंड पाहिजे असेल तर असं नदीमध्ये खाली जायचं, ते वाहतं पाणी, वाहत्या पाण्यामध्ये गरम झरे आहेत, पूर्ण गरम पाणी येतं.
वाहत्या पाण्यात कसं गरम होत असेल हा?
कुठं ते
ते गणेशपुरी बहीण माझी आहे तिथे.
कोण म्हणजे तिथं कोणता
नदीमध्ये असं हे झरा एक, तो दिसत नाही, तो पाण्यातून आपण गेलो ना त्याच्याजवळ तर खूप पोळतं लगे पाय. मग असं तिकडून यायचं ना तिथून पुढं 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 पुढं, जसं आपल्याला गरम पाहिजे पाणी तसं.
होय, कोणता देव आहे म्हणजे तिथे?
देव नाही तिथे, डायरेक्ट नदीतच उगवलंय ते झरा.
नाही हो, काय तर हे आहेच ना, देवाचीच कृपा म्हणून तर ते असं
हो, तिथं आपल्याला जायचं राहिलं, कधी आले ना आता मे मध्ये तुम्ही तर जाऊ.
जवळच आहे आपल्या इथून.
हां, एक तास लागेल.
यांना कसं हे यांना सहनच नाही होत ना गाडीचा प्रवास.
अरे मग खाली गाडी काय गाडी काय ट्रेन
हे हे पोरं कसं केलं यांनी, कोण उलटी करायचा तर कोण संडास.
पहिल्या वेळेस गेलो असं होणार ना.
आता नाही करणार, आता नाही होणार.
काय म्हणतोय बघा, पहिल्या वेळेस गेलो की असं होणार ना.
ते आपण चुकलं, खिडक्या उघड्या ठेवायला पाहिजे होत्या गाडीच्या.
उघड्याच केलं त्यानंतर भैयाने. तो किती गाडी त्यानं थांबू थांबून थांबू थांबून चालवायचा. तो म्हणला हे खूप थकलेत. मला तर वाटलं यांना दवाखान्यात दाखवायची गरज येते की काय, पण लगेच कव्हर झाले ना ते.
कव्हर झाले, पण भीती काय वाटत होती जंगलात ना, असं पायाखाली काय दिसत नाही.
हम्म हम्म हम्म, विचू काट्याचं वगैरे. पण हे कव्हर झाले लगेच. हे खात्यात पण <laughs> तो नाही खात एवढा पलीकडला.
पोराच्या लग्नात येणार बघा मी.
या, जरूर या, मी उलट रिझर्वेशन करून देईन तुम्हाला, पण कल्याणवरून तुम्ही गाडी करून घ्या बसने, कोण घ्यायला येणार नाही तिथं.
मग लग्नात थोडीच आम्ही पाहुणा असणार आहे असं. पण मी तिथं आलो की काय बोलतो,
मी
खाली थांबा तुम्ही.
पण
खाली जरी बसलो मी
हम्म.
मी काय बोलत असतो,
तरी बस झालं मला.
हो ना.
कुठं खाली बसलो की दारात,
तिथे
घरच्या घरी तिकडं नाही टेन्शन.
तिकडे नाही टेन्शन, तिकडे खाली पण आहे वरती पण आहे, खाली राहू शकता.
हम्म.
खाली बसन,
तिथं रुमाच रुमा, तिथलं काही टेन्शन नाही.
पण मी येणार एकदा तरी.
मी पण येतो.
या आता तर.
जीवमान जर राहिलं माझं तर
या ना, एकदा येऊन गेली मग काय नाही.
आणि मी?
तू कधी पण येशील.
<laughs> थांबा किंवा दादा 2 दिवस. एवढा सकाळपासून रिक्वेस्ट करतोय मी. पोरांनी बॅग लपवली शाळेत, तर ते काय ते म्हणतात उद्या आज जर काका गेले तर आम्ही शाळा शिकणार नाही.
मग ऊस तोडा जावा लागेल.
<laughs> माझ्यासारखं कोयता घेऊन.
हम्म.
मी पण जाईल उद्यापासून कोयता घेऊन. टाकचूक टाकचूक गप. पुढं असं व्हिडिओ चालू असला मध्ये मध्ये बोलायचं नाही, काय नाही, शांत उभे राहायचं.
आता पैसे जरा हाताजवळ राहू दे 4-5 हजार तरी.
गाडी पेट्रोल का 1.5 लाखाचं एक बॉटल होती.
तुम्हाला काय काय पाहिजे ना तिकडनं आणायला काश्मीरवरून.
तो कशाला सांगायचा, आताच नाही सांगायचं तो <laughs> व्हिडिओ.
जाऊ दे त्यांना. हम्म.
मला आपल्याला हे लागेल तिकडे
स्वेटर चांगला,
बॉटल का
स्वेटर, परत बुट पण.
बुटं लागतील, शूज लागेल. मग ते थंडीत ते कसं बर्फात चालशील तू? चप्पल घेऊन चालशील?
खाली बर्फच असतं पायाखाली,
काना झालं नाही, पण तिथं जावंच लागणार ना.
म्हणजे माती नसतेच खाली. झाडं कसे उगवत असतील मग ते?
एवढे थंडीत ते तिकडचे झाडे वेगळे असे असतात ते. बर्फ पडला नाही, पानं असतात, बर्फ पडला की सरकन निघून जातात.
विदाऊट पानाचे ना ते.
झाड सेफ राहतात. हे असे नाही झाड.
आम्ही जाणार आहे ना फिरायला, आताच नाही बरं का, तुम्हाला वाटेल लगेच निघालो की काय, तो खूप त्याला टायमिंग आहे. तर त्याचं सांगतात नियोजन असं, म्हणजे जाऊ हे नक्की नाही अजून, हा पण जाऊ असं सांगतात ते.
जानेवारीमध्ये जाऊन आलो की लगेच जूनमध्ये तिकडं
किती फिरायचंय माझ्या आयुष्यात, कधी पुन्हा नाही फिरलो मी.
फिरायचंच आता.
मी खरं तालुका जिल्हा सोडून नाही कुठं गेलो. दादांमुळं मी खूप फिरलोय, खूप खूप खूप. आणि जे काही होतं ना सगळं चांगल्यासाठीच होतं माझ्या आयुष्यात, जे काही
जाऊ शिकेच
ये ये लग्नाला घेतलंय का रे मामाच्या?
होऊन गेलं.
हो.
कोणी?
दिवाळी.
त्यांनी? मी ते दुसरे हे कपडे नाही बरोबर, पण ते असकले ना त्यांच्या असे
हं. हम्म.
ते
खाली. हा आणि तो तसाच दिसतोय ना कलर मध्ये आर्यनचा.
हळदी कलर उतार
ते मध्ये मध्ये व्हिडिओ मध्ये बोलतात ना, मग ते काही ना आवडत नाही म्हणून त्यांना चुप बसा म्हटलं.
कलर
गेला तर
तिकडे पूजाचं चालू आहे, जेवणाची तयारी वगैरे.
धूर कतरी.
ते पण सगळेच म्हणतात हा आमचा परिवार, इकडं माझा बाप, इकडं माझा भाऊ, इकडं ते माझे पोरं. पोरगी कुठं गेली? ती तर लय रडेल तुम्ही गेली.
झोपेल तोपर्यंत.
आता झोपेल ती. सकाळी त्यावेळेस कशी म्हणायची ती, उठली ना, तुम्ही आलते ना तेव्हा मागे अक्षय तृतीयाला, ती कशी म्हणायची, पप्पा काका कुठं गेले? मग आम्ही म्हटलं गेले. त्यांना असं वाटलं तुम्ही आतमध्ये झोपलेत. ती म्हणायची काही गप्पाई मध्ये जाऊ नका, काका झोपलेत. तिलाही मिस करेल आता. हा आमचा परिवार. <laughs> एवढ्या आपल्या छोट्या घरात येऊन राहत्यात, आपण खूप खरं नशिबान आहे.
मी काय एवढा मोठा आहे का?
घर कसलं आहे आपला?
मी पण गरिबीतूनच आलो.
घर हो, पण काही ना बघा, काही लोकांना
मी जंगलामध्ये, फॉरेस्टमध्ये पण काम केलंय बाबा. हां, पैसे पाहिजेत ना शाळेसाठी, वह्या पुस्तकांसाठी.
आमच्या गावात काही लोकांचा असा थोडासा बांधलेला टापोटीप घर असला तरी ॲटिट्यूडमध्ये येतात.
जंगलामध्ये
आणि बघितलं, आपला असा दादा आहे, एवढा मोठ्या घरातून असून त्यांना थोडा पण घमंड नाही. खूप खूप चांगले आहे आमचे दादा.